ठिकाणी द्यायचे. लाकडामध्ये अग्नी आहे का हो? आहे. उसामध्ये साखर आहे का? आहे. दुधामध्ये तूप आहे का? आहे. शरीरामध्ये भगवंत आहे का? आहे. मग आजपर्यंत आपल्याला कधी दिसला नाही का? दिसला नाही तर ऐका, लाकडामध्ये अग्नी आहे, परंतु जोपर्यंत लाकडाचं घर्षण केलं जात नाही तोपर्यंत अग्नी प्रगट होत नाही. उसामध्ये साखर आहे, परंतु जोपर्यंत उसावर प्रक्रिया केली जात नाही तोपर्यंत साखर तयार होत नाही. जोपर्यंत दुधावर प्रक्रिया केली जात नाही तोपर्यंत तूप तयार होत नाही.
मंथुनी नवनीता तैसे घे आनंदा, मंथुनी नवनीता तैसे घे आनंदा.
आता काय झालं, बाळूमामा कापशी या गावामध्ये आपले मेंढरं चारत होते आणि वाराणसी खेड्यातील एक खेड्याजवळ एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये धोंडीबा नावाचा एक शेतकरी राहत होता. काबाड कष्ट आपल्या शेतामध्ये करायचा, दिवस रात्र काबाड कष्ट करत होता, परंतु कधीच हाताला यश येत नव्हतं. अपयश त्याचं कधी पाठ सोडत नव्हतं, दारिद्र्य कधी पाठ सोडत नव्हतं. संसाराला एकदम वैतागलेला होता. बायको, दोन मुलं आणि दोन मुली असा त्याचा संसार, परंतु पैसा कधी घरामध्ये येत नव्हता. त्याला कधी कधी असं वाटायचं आपल्या मुलांसह आत्महत्या करावी का काय, या शेवटच्या विचारापर्यंत तो गेलेला होता. कष्ट करत होता, परंतु सरळ स्वभावाचा होता, नीतीने आणि धर्माने वागणार होता, देवावर विश्वास होता, संतांवर विश्वास होता. आणि खरं सांगू का, जो नीतीने धर्माने वागतो ना, खऱ्यालाच या जीवनामध्ये, या जगामध्ये खरं तर खऱ्यालाच त्रास असतो. परंतु ऐका, थोडा त्रास होईल, परंतु विजय नेहमी शेवटी सत्याचाच होत असतो. त्यामुळे नीतिमत्ता आणि धर्म कधी सोडायचा नाही. ह्या कथाभाग ऐकल्याच्या नंतर तुम्हाला धर्माची ताकद समजेल. तो कष्टकरी शेतकरी होता, यश कधी हाताला येत नव्हतं, एकदम वैतागलेला होता संसाराला. एक दिवस गावामध्ये जाऊन बसला आणि पारावर गप्पा चालू होत्या. अरे कोल्हापूर जवळ कापशी गाव आहे आणि त्या कापशी गावामध्ये संत बाळूमामा आहेत. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर संसारामध्ये कुठल्याही अडी अडचणी असू द्या ते दूर करतात. कितीही मोठं संकट आपल्यावर येऊ द्या त्यावर ते उपाय सांगतात. एखादा रोग असेल तर त्यावर देखील उपचार करतात. भुळा भाव असेल तर त्याचं कल्याण त्या ठिकाणी करतात. असे शब्द त्या धोंडीबाच्या कानावर गेले आणि त्याने विचार केला, आपण शेवटी एकदा मामांना भेटून येऊ. आपल्या संसारातल्या अडचणी जर मामांना सांगितल्या तर काहीतरी उपाय त्या ठिकाणी ते करतील असा डोक्यामध्ये विचार होता. घरी गेला, आपल्या बायकोला सांगितलं आज संध्याकाळपर्यंत मी मामाला भेटून घरी येतो. बायकोने होकार दिला, जा म्हणे. परत गावामध्ये आला, एका श्रीमंत शेतकऱ्याकडे गेला, त्याला वचन दिलं की मी तुझ्या घरी दहा दिवस कामं करेल, दहा रुपये मला उसने दे. त्या शेतकऱ्याने देखील त्याला दहा रुपये उसने दिले आणि ते दहा रुपये घेऊन हा कोल्हापुरा कोल्हापूरला आला. कोल्हापूरवरून निफाणीला जावं लागतं आणि निफाणीवरून कापशीला जावं लागतं. बाळूमामा त्यावेळेस कापशीमध्ये होते. कापशीच्या रानामध्ये मेंढ्या चारत होते. याला मामांपर्यंत येऊपर्यंत जवळजवळ सायंकाळचे चार वाजलेले होते. मामा एका झाडाखाली बसलेले होते आणि आठ दहा माणसं मामांच्या शेजारी बसलेले असतील. त्याने एक जणाला विचारलं, का रे याच्यात बाळूमामा कोणते आहेत? हात मामांकडे गेला, मामांपाशी जाऊन तो बसला, नतमस्तक झाला, चरणावर मस्तक ठेवलं आणि मामांच्या शेजारी बसला. तसं मामाने त्याला विचारलं, का रे कोण्या गावचा आहे? त्याने सांगितलं, मामा दूर वारणा खेड्यातला आहे. कशासाठी आलास रे लेका? काही नाही मामा, तुमच्या दर्शन घेण्यासाठी आलोय. ठीक आहे लेका, आजच्या दिवस रात्री या ठिकाणी मुक्काम कर आणि सकाळी झाल्याच्या नंतर तू तुझ्या गावाला निघून जा. हा मामा. परंतु डोक्यामध्ये विचार आला, अरे घरी आपले बायका मुलं वाट पाहत असतील आणि गेले दोन दिवस झालं मुलांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही. घरची आठवण येत होती, परंतु मामांचा शब्द काही टाळता येईना. त्यावेळेस मामांनी सांगितल्याप्रमाणे तो त्या ठिकाणी रात्रीचं त्या ठिकाणी मुक्कामी थांबला. तो दिवस होता फेब्रुवारी महिन्यातला आणि महाशिवरात्रीचा तो दिवस होता. आता जसा हा घरून निघाला तसा याच्या पोटामध्ये पाणी सोडून दुसरं काही गेलेलं नव्हतं. दिवसभर योगायोगाने याला उपवास घडलेला होता आणि मामांच्या तळावर संध्याकाळी जेवणाची आणि फराळाची उत्तम सोय केलेली होती. परंतु मामाने आपल्या सेवेकरांना सांगितलं, तो धोंडीबा आलाय ना, त्याला जेवायला देऊ नका, फराळाचं जिन्नस त्याला द्या, कारण मामांना त्याला शिवरात्रीचा उपवास त्याच्या हातून घडवायचा होता.
रात्र झाली, सर्वजण जेवायला बसले. त्याला फराळाचं वाढलं गेलं, चार शेंगदाणे गुळ आणि एक कप चहा त्याला भेटला. परंतु चहा पित असताना पुन्हा आपल्या घरच्यांची आठवण आली. अरे लेकरांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही. तो चिंता करत करत त्या ठिकाणी बसला. महाशिवरात्रीचा दिवस होता म्हणून त्या ठिकाणी तळावर भजन चालू झालं. त्या भजनाच्या आवाजानं आणि घरच्या चिंतने याला काही रात्रभर झोप आली नाही आणि योगायोगानं रात्रभर जागरण झालं. महाशिवरात्रीचा दिवस होता. मामांना त्याच्या हातून सेवा घडवून आणायची होती. ती महाशिवरात्र त्याची सफल झाली, कारण साक्षात महारुद्राचा अवतार शंकर भगवान परमात्मा बाळू मामांच्या रूपामध्ये त्याच्या जवळ होते, सानिध्य बाळूमामांच्या सानिध्यामध्ये होता. महाशिवरात्रीचा उपवास दिवसभर घडलेला होता. एवढं मोठं पुण्य पदरामध्ये निर्माण झालं. पाहता पाहता रात्र सरली गेली, सकाळचा दिवस उजडला आणि मामाने सांगितलं, जा शेजारी एक नदी आहे, त्या नदीमध्ये स्नान करून ये. स्नान करून आला, दोघांची स्नान वगैरे आंघोळ झाली आणि मामाने देवपूजा वगैरे सर्व केली. देवपूजा झाल्याच्या नंतर सर्वजण आता पंक्ती धरून जेवायला बसले. जवळजवळ तळावर त्यावेळेस सव्वाशे माणसं त्या ठिकाणी होते. सर्वजण जेवायला बसलेले होते. मामाने धोंडीबाला बोलवलं, बाळा माझ्यापाशी जेवायला बस. शेजारी जेवायला बसवलं. ताटामध्ये जिन्नस वाढले गेले. पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. पापड वगैरे भजी सर्व ताटामध्ये आणून ठेवली. तो स्वयंपाक पाहिल्याच्या नंतर पुन्हा घरच्यांची आठवण आली. अरे गेले दोन दिवस झालं लेकरांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, घशाखाली घास उतरत नव्हता, हुंडका दाटून आला, डोळ्यामधून अश्रुधारा वाहू लागल्या, घरच्यांची आठवण येऊ लागली. ते अश्रुधारा मामांनी पाहिल्या आणि मामा त्याला म्हणतात, लेका गरिबी फार वाईट असते रे, परंतु काळजी करू नको, सावकाश पोटभर जेवण कर, हा बाळू आहे ना तुझ्यासोबत, कशाला काळजी करतोस. असे मामांचे शब्द कानावर आले आणि पोटभर जेवण केलं. कोणीतरी प्रेमाचा माणूस त्याला फार दिवसातून भेटलेलं होतं. पोटभर जेवण केलं आणि आता निघण्याची वेळ झाली. त्यावेळेस मामांनी जाता जाता त्याला त्याच्या हातामध्ये पंचवीस रुपये दिले आणि एक भंडाऱ्याची पुडी दिली आणि सांगितलं, आता सावकाश तुझ्या घराकडे जा. विठ्ठल विठ्ठल. लगबगीने घराकडे निघाला, कारण विचार डोक्यामध्ये आला, गेले दोन दिवस झाले घरचे सर्व उपाशी आहेत, हे पंचवीस रुपये घेतो, बाजार हाट करतो, बायकोच्या हातामध्ये भाजीपाला देतो, ती सुंदर स्वयंपाक घरी जाऊन बनवेल, या विचारानं घराकडे निघाला होता. तोपर्यंत घरामध्ये पत्नीने सुंदर स्वयंपाक येईपर्यंत केलेला होता. मुलंही पोटभर जेवून घरी झोपलेली होती. हा निघाल्याच्या नंतर याला घरी येईपर्यंत रात्र झालेली होती, मुलं झोपलेली होती, परंतु आपली पत्नी मात्र पतीची वाट पाहत त्या ठिकाणी दारामध्ये बसलेली होती. पतीला येईपर्यंत ती काही जेवलेली नव्हती. लक्ष देऊ नये का.
आपल्या आईनंतर आपल्यावर प्रेम करणारं आणि आपली काळजी करणारं, आपल्या सुख दुःखात साथ देणारं, आपल्या आनंदात आनंद मानणारी आणि दुःखात दुःख मानणारी जर कोण असेल ना तर ती आपली पत्नी असते. त्या ठिकाणी बायको आपल्या नवऱ्याची वाट त्या ठिकाणी बाहेर पाहत होती. धोंडीबा येताना पाहिला, आनंद झाला. विचारलं, का हो तुम्ही सकाळीच येणार होता, एवढा उशीर का लावला? जाऊ द्या, ती राहू द्या बाजूला, परंतु स्वयंपाक केलाय, अगोदर जेवून घ्या. स्वयंपाक केलाय? अगं ज्यावेळेस मी घरामधून गेलो त्यावेळेस घरामध्ये धान्याचा कणही नव्हता, मग तू कशाचा स्वयंपाक केलास? अहो असं काय करताय, कालच तुमचा एक मैत्र या ठिकाणी आलेला होता. एका ब्राह्मणाच्या रूपामध्ये एक ब्राह्मण म्हातारा काल सायंकाळच्या वेळी घरामध्ये आला आणि एक त्यानं गाठोडं भरून आणलेलं होतं. जवळजवळ दोन पायले गहू असतील, दोन पायल्या तांदूळ असतील आणि भरपूर भाजीपाला त्या गाठोड्यामध्ये होता. तो भाजीपाला माझ्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, याचा स्वयंपाक कर, लेकरा बाळांना जेवू घाल. मी विचारलं, कोण तुम्ही? त्यावेळेस त्या म्हाताऱ्याने सांगितलं, अरे मी धोंडीबाचा फार जुना मैत्र आहे, तो मला रस्त्यामध्ये भेटला होता. तिने माझ्याकडे हे गाठोडं दिलं आणि सांगितलं, घरी जाऊन माझ्या घरी एवढं पोस करा, पत्नीजवळ तेवढं द्या. आणि एवढं बोलला आणि तो म्हातारा निघून गेला. अहो तुमचा मैत्रच होता. हे शब्द ज्यावेळेस त्याने त्याच्या बायकोचे ऐकले त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं, तो म्हातारा दुसरा तिसरा कोणी नसून कोण आहे तर साक्षात बाळू मामा म्हाताऱ्याच्या रूपामध्ये घरामध्ये आले. ते गाठोडं बायकोच्या हातामध्ये दिलं आणि माझ्या लेकरांच्या तोंडामध्ये घास भरवला. हा दुसरा तिसरा कोणी नसून हा बाळू धनगर म्हणजे बाळू मामांचा चमत्कार आहे. जर आपण संतांना शरण गेलो, त्यांच्या शरणागतीला जर गेलो तर जीवनामधले कुठलेही संकट येऊ द्या, कुठलेही आशा अपेक्षा असू द्या, ते संत महात्मे त्या ठिकाणी पूर्ण करतात. झालेला कथाभाग आपल्या बायकोला सगळं सविस्तर सांगितला. दोघांच्याही लक्षात आलं हा सर्व चमत्कार मामांनी केलेला आहे. म्हणून दोघांनी त्याच ठिकाणी वारंवार मामांना नमस्कार केला आणि त्या दिवसापासून जे मामांचे भक्त झाले ते मरेपर्यंत झाले आणि मरेपर्यंत त्यांच्या संसारामध्ये कधीच पैशाची अडचण आली नाही, कुठलं संकट आलं नाही. हे माझ्या मामांचं सामर्थ्य आहे. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
चांगलं चांगलं.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.